बारकाईने लक्ष दिल्यास मैत्री हा शब्द त्या डोंगर रांगांच्या शब्दकोशात सुद्धा अतीव प्रेमानेच दिसून येतो. लोहगडाचे नाव घेतल्यानंतर आपसुकच समोरच्या गडाचे नाव आपल्या तोंडी येतं. पायथ्यालाच त्याच्या प्रचंड वास्तव्याची ओळख करून देणारा, प्रचंड अवाढव्य पसरलेला हा गड. आजची भ्रमंती किल्ले विसापूर. पनवेलवरून निघाल्यापासून पावसाच्या आणि धुक्याच्या लपंडावाच्या खेळात आम्ही सामील होत गडाच्या पायथ्याशी असलेल्या भाजे गावात येऊन पोहोचतो. या गावापासून गायमुख खिंडीतून डावीकडे जंगलात जाणारी वाट आपल्याला थेट गडावर घेऊन जाते.
सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. थंबनेलवरनं तुम्हाला नक्कीच समजलं असेल की आपण आत्ता आलो आहे विसापूर किल्ल्यावरती. साधारण सकाळी आम्ही साधारण किती सात वाजता निघालो असेल ना पनवेलवरून, सातच्या आधी,
सात नाही रे, साडेसहाच्या आसपास निघालो, सहावीस काहीतरी
साडेसहा सहा वीसच्या दरम्यान आम्ही पनवेलवरून निघालो. आणि येताना खोपोलीपर्यंत पाऊस नव्हता, मात्र खोपोलीनंतर जो पाऊस आणि धुकं याचा जो खेळ चालू झाला तो अगदी आम्ही विसापूर किल्ल्याच्या पायथ्याशी येईपर्यंत तो खेळ हा चालू झाला आहे.
कंटिन्यू
आत्ता पण मी सुरुवातीला शूट करू नाही शकलो कारण भयंकर पाऊस होता तिथे सुद्धा. तिथे आम्ही बाईक पार्क केली तिथे. आणि आता तुम्ही इथे मागे बघू शकता, या असा मस्तपैकी रस्ता आहे, त्या रस्त्याने आम्ही आता चाललो आहे. आम्हाला इथे सांगितलं आहे की विसापूरच्या किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचायला साधारण आम्हाला एक किती पंधरा वीस मिनटं बोलला आहे तो, पंधरा वीस मिनटं लागतील बोलला आहे.
पंधरा मिनटं मॅपवर आम्हाला पाच किलोमीटर दाखवत होतं, पण ते म्हणाले पंधरा मिनटं.
हां,
आता काय माहिती त्यांचे पंधरा मिनटं म्हणजे आपला पाऊण तास होऊ शकतो.
<laughs> ते आता समजेलच आम्हाला. मी या अगोदर विसापूर किल्ल्यावरती आलो होतो, मात्र ते एक चार पाच वर्षापूर्वी आलो होतो, त्यामुळे मला एक्झॅक्ट सांगता नाही येणार.
आणि आणि जर तुम्ही पावसाळ्यात आलात तर तुम्हाला तिथे पार्किंग आहे, अदरवाईज तुम्ही गाडी वरपर्यंत म्हणजे हा रस्ता दाखवेल तुम्हाला, तर तुम्ही इथून गाडी डायरेक्ट वरपर्यंत नेऊ शकता.
हां बरोबर. आणि आजच्या आपल्या व्लॉगमध्ये असणार आहेत संकेत वाडेकर, रील स्टार, पनवेलचा रील स्टार, त्याचा दादा आमचा शैलेश दादा आणि वहिनी आहेत, त्या थोड्या पुढे गेल्यात. पाठीमागे माझा मित्र आहे भरत, तो सुद्धा आहे. तर आम्ही असे एकूण पाच जण आज आलो आहे विसापूर किल्ल्यावरती, तर गड भ्रमंती करायला नक्कीच.
गड भ्रमंती करायला.
तर आता पुढील प्रवास आपण हळूहळू बघूया, चला.
मुंबईहून पुण्याकडे जाताना lonavala सोडले की लोहगड विसापूर ही जोडगोळी गिर्यारोहकांचे लक्ष वेधून घेत असते. मळवली स्थानकावर उतरल्यानंतर समोरच दिसतो तो लोहगड. मात्र डोंगरामागे लपलेला विसापूर किल्ला भाजे गावात गेल्यावरच आपल्या नजरेस पडतो. पवन मावळात मोडणारा हा विसापूर किल्ला बोरघाटाचे संरक्षक म्हणून ओळखला जायचा. पूर्वीपासूनच दुर्लक्षित असलेला हा विसापूर किल्ला इतिहासात फार मोठे असे स्थान मिळवू शकला नाही.
सुरुवात केली मित्रांनो आम्ही चढायला विसापूर किल्ल्यांच्या पायथ्यापासून. आणि आज आपल्यासोबत जसं मी मगाशी बोललो शैलेश दादा आहे, वहिनी पुण्यात पुढे चालत आहेत. एक असं व्यक्तिमत्व मी पहिल्यांदा आलो शैलेश दादासोबत ट्रेकला. आणि खरं सांगायचं म्हणजे संकेतच नाही तर मलासुद्धा आयुष्यात कधी अडचणी आल्या आणि कधी मार्गदर्शन पाहिजे असेल तर मी हक्काने शैलेश दादाकडे जातो, तो वेळ देतो, सांगतो की अजून मार्ग कसा काढायचा मोठ्या भावाप्रमाणे. दादा, पहिल्यांदा ट्रेकला आलो तुझ्यासोबत, तुझी सुरुवात कधी झाली ट्रेकची, भ्रमंतीची, किल्ल्यांची, काय सांगशील?
हाय. अ, पहिला ट्रेक सुधागड गेलेला मी मित्रांसोबत.
हां,
जाणार नव्हतो बाय the मी, पण चौदा दोन हजार तेरा
साधारण कोणत्या झाली? दोन हजार चौदा तेरा. आणि म्हणजे आवडीमुळे गड किल्ल्यांच्या की कसं काय?
आणि मित्रांच्या हट्टामुळे.
<laughs>
सो ते घरी गेले, मम्मीला त्यांनी सम समज घातली, कन्व्हिन्स केलं आणि मग घेऊन गेले मला ट्रेकला फायनली.
हां हां, कन्व्हिन्स केलं. हां, आणि तिथून जी आवड निर्माण झाली ती काय?
तिथून सुरू झाली ती कायम आहे.
मला लेफ्ट साईडला इथे पाण्याचं पहिलं टाका आम्हाला भेटलेलं आहे.
आणि कुठे कुठे असं पण इतिहास आढळतोय त्या टाक्यांमध्ये विषबाधा करून ठेवायची. जेव्हा युद्धाचं म्हणजे जेव्हा तो टायमिंग असायचा, जेव्हा शत्रू येणार असेल तेव्हा इथे विषबाधा करून ठेवायची, कारण शत्रू येईल, पाणी बघेल, पाणी पिईल आणि मग म्हणजे हां त्याच्यासाठी हे केलं पण जायचं.
हां, बरोबर बरोबर. तर तो अगोदरच मरून जाईल शत्रू. हां, वरच्या वरच्या सैनिकांसाठी ते काम सोपं पडून जायचं, बरोबर.
हां.
म्हणजे या पाण्याचा जास्त रोल आहे.
हां, आणि इथून मागे हा असा विसापूर किल्ला जिथे आपल्याला वरती जायचं आहे. खूप सुंदर असे दृश्य आहे तिथून. आपण हळूहळू जसे वरती जाऊ ती दृश्य अजूनच सुंदर होत जातील. ती जी वाट आहे ती पूर्णपणे पाण्याच्या वाटेने आम्ही चाललोय आणि प्रवाह इतका जास्त नाही आहे, थोडासाच आहे, पण थोडासा रिस्की असू शकतो. हे बघू शकता, आपल्याला ह्याच वाटेने वरती जायचं आहे. थोडीशी पुढे गर्दी आहे.
धुक्याची चादर ओढून घेतलेला हा किल्ला, खळखळणाऱ्या आणि शुभ्र पाण्यामधून, दगड खडकांमधून वर जाणारी वाट आणि याच वाटेने वर चालत गेल्यानंतर गडाची तटबंदी आपल्या नजरेस पडते.
मित्रांनो, विसापूर किल्ल्याच्या एकदम जेव्हा वरच्या टप्प्यामध्ये आपण येतो तेव्हा इथे तुम्हाला भयानक असा भाग बघायला भेटतो. आत्ताच आमच्यासमोर थोड्या वेळापूर्वी एक छोटासा दरड इथे कोसळली. दरड नाही म्हणता येणार, काही दगड पडले आणि ते घरंगळत खाली गेले. इथे इथे भारतीय पुरातत्व खात्याने मागे कॉशन पण लिहून ठेवलेलं आहे, तर त्याचाही आपण लक्ष ठेवायचे त्या गोष्टींकडे. बरोबर ना संकेत?
बरोबर. आता दोघा जणांची पार्टी उठली असती, पण देवाच्या कृपेने ते वाचलेले आहेत.
हां
त्याच्यामुळे इथे बोर्ड पण लिहिलेला आहे, तर या पॅचमध्ये थांबू नका.
हां नक्कीच.
अशा प्रकारे विवेकला फोटोग्राफर बनवलेलं आहे या पोरांनी, बघू शकता. तर मित्रांनो, दोन हजार वर्ष उलटून गेली आहेत, पण फोटो अजून काढायचे थांबला नाही आहे विवेक, फोटो चालूच आहेत. फायनली आम्ही पोचलेलो आहोत किल्ल्यावर. नजारा बघू शकता, डोळ्यांचं पाड पारडं फेडणार असा नजारा. आणि अशा प्रकारे तीन हजार वर्षांनंतर त्याचे फोटो काढून झालेले आहेत.
अशा प्रकारची गुहा बघायला भेटते. खूप प्राचीन गुहा आहे. बांधकाम आहे, प्रॉपर दगडी बांधकाम आहे ना संकेत?
हम्म.
आतमध्ये राहू शकतात का ते?
ते राहू पण शकतात, पण वन्य प्राणी वगैरे येऊ शकतात इथे.
राहू शकतात, पण आता सध्या पावसाळा असल्यामुळे
असे
आणि आता पाणी आहे बाई, पावसाळ्यामुळे इथे पाणी आहे. पण खूप मोठी अशी गुहा आहे ही, प्रॉपर कातळात, हा दगडात कोरलेली गुहा आहे.
मोठं आहे.
आणि बाहेरच्या साईडला बघितलं तर हे मात्र बांधकाम केलेलं दिसतंय आपल्याला. काका, तुम्ही खालचे गावातलेच का?
हो,
अच्छा, एवढ्या पावसा पाण्याच्या वरती तरी पण
मी तोच धंद्यासाठी स्वतः.
यावं लागतं ना. गरम गरम भजी विसापूर किल्ल्यावरची. संकेत वाडेकर तीन दिवस झाले जिम लावून, <laughs> पहिली भजी त्याच्या तोंडात जाते.
प्रोटीन प्रोटीन काय बेसन आहे याच्यामध्ये, ते घ्या चला. त्यानंतर उडून उडून जाईल ना, उडून जाते.
व्हिडिओ नंतर बनवतो, पहिले एक भजी खातो.
हा उडून जाईल रे म्हणून.
तर मित्रांनो, आम्ही कांदा भजी वगैरे खाऊन थोडीशी पोटपूजा केलेली आहे आणि आत्ता विसापूर किल्ल्याच्या जो विस्तीर्ण पठार बोलतात, प्रचंड जागा आहे किल्ल्यावरती वरती आल्यानंतर, आणि त्याच पठारावरनं आम्ही आता चालतोय.
म्हणजे एक गाव असेल इथे एवढी जागा आहे वरती, आणि एक नंबर आहे.
हा नाही, पण हवा एवढी प्रचंड आहे, जर कड्याच्या बाजूने चालत असाल किंवा कड्यावरती फोटो वगैरे काढत असाल पावसाळ्याच्या दिवसामध्ये खास करून,
आम्ही आता उडून जाता जाता राहिलेलो आहोत.
<laughs>
ठीक आहे, माझ्यासारखा माणूस उडून जातोय नव्वद किलोचा म्हटल्यावर तुम्ही विचार करा किती वारा असेल.
हा प्रचंड हवा आहे इथे आणि प्रचंड भारी वाटते. आलेला थकवा तसा दूर झाला, थकवा नाही झाला होता आम्हाला तसं बघायला गेलं तर, कारण थोडा थोडा पाऊस चालू होता, धुकंही आता वरती आलेलं आहे.
थकवा
हा समोरच आपल्याला लोहगड दिसतोय, आता धुक्यात गेलेला आहे,
आणि जो काय थोडा मोठा आमचा थकवा होता तो वरती हे सगळं आम्ही जो एरिया बघितलाय हा बघून निघून गेलेला आहे.
हा निघून गेलाय.
भाग्यामुळे मिळालेल्या जन्माच्या आणि मृत्यूनंतरच्या वास्तविकतेच्या खुणा एकाच ठिकाणी या पठारावर आम्हाला पाहायला मिळाल्या.
पठारावरती आपल्याला इथे विसापूर किल्ल्याच्या चुन्याचा घाणा इथे बघायला भेटतोय. दोन आहेत, एक तिथे एक आहे, ऍक्च्युली तीन आहेत, तो तुटलेला आहे वाटतं, नाही दोनच आहेत. आणि हा सगळ्यात मोठा आहे. आणि संकेत, माझ्या माहितीनुसार तरी हा चुन्याचा घाणा म्हणजे पूर्वीच्या काळी जेव्हा तटबंदीची वगैरे बांधकाम करायचं असेल तर त्यामध्ये जे मटेरियल यूज करायचं त्या त्या मटेरियलपैकी एक होतं चुना किंवा इतरही असेल, तर त्यांना काय बोलतात ते आपल्याला पावडर बनवण्यासाठी त्या घाण्याचा उपयोग केला जातो. आणि ऑब्व्हियसली त्याला ह्या प्रकारे गोल फिरवलं जात असेल आणि मध्ये बैल किंवा इतर जनावर त्याला त्याच्या माध्यमातून ते गोल फिरवत असतील.
नाही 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 मध्ये बेरिंग असायची.
मग हा
हा गाणा आहे व्हिज्युअल आणि बाजूनी बैल फिरायचा.
बरोबर,
हा, याच्यासमोर दाखवली compare करू.
This is कॅरमची सोंगटी. ओके, आणि आता आपल्यासाठी कॅरमची सोंगटी, पण तेव्हा इथे याच्या याच्या याने चुना बनवायचे आणि त्यांनी बांधकाम करायचे.
हा
आता एवढं मला वाटतंय, बाकी तुम्ही बघून घ्या, गुगल करा.
गुगल करा. ठीक आहे. समोसे गरम आहेत ना बाबा?
ठीक आहे, गरम आणि साईज पण
आणि तू गड्याच्या किल्ल्यावरती ऑनलाईन पेमेंट पण ठेवतोयस?
ऑनलाईन पेमेंट पण बघू शकता, डिजिटल इंडिया.
अरे वा.
ठीक आहे, नरम आहे, म्हणजे नरम वाटतं.
अरे कुरकुरीत दे ना भाऊ.
कुरकुरीत काढ ना, कुरकुरीत आवाज आला पाहिजे.
किती मोठा डबा आहे?
हा
आणि सुट्टीच्या दिवशी किती समोसे वरती आणतोस?
हा, पन्नास साठ.
पन्नास. सगळे जातात की
जातात, कधी कधी नाही जात आणि कधी असं होतं, कधी
कधी कधी पुरत नाहीत?
कुठं पण
कधी कधी पुरत नाहीत. ओके,
हा.
म्हणजे खालची घर आहेत ती या साईडला आहे.
नाही, इकडे हा. धनगर वस्ती म्हणून ह्या साईडला आणि इकडे दुसरी. हा.
ओके,
शाबाश बाबा, thank you
thank you.
Avinash Laxman Maral.
Avinash. मित्रांनो, आलात वरती कधी, अविनाश तुम्हाला शनिवार रविवारी भेटेल, त्याच्याकडचे समोसे खावा.
बाहेरच्या शांततेचा शोध घेणं व्यर्थ. खरं तर ही शांतता सापडणार नाही, सापडली तर टिकणार नाही आणि धरून तर अजिबात ठेवता येणार नाही. खरी शांतता ही आपल्या आतली शांतता. प्रत्येक वेळेला या सह्याद्रीत हीच शांतता अनुभवण्याचा मी प्रयत्न करत असतो.
चपेटदार मारुती ना हा, हा रुद्र मारुती पण बोलतो त्याला.
रुद्र मारुती ऍक्च्युली, कारण त्याच्या पायाखाली
ज्याची शेपटी अशी वरती असते ना त्याला रुद्र मारुती पण बोलतो.
बघितली व्हिडिओ ती कालची.
रात्री बारा वाजता जीवन कदम यांचे व्हिडिओ बघून मी आलेलो आहे, म्हणून यांना इन्फॉर्मेशन मी देतोय. सगळी इन्फॉर्मेशन भेटते ते इम्पॉर्टंट आहे, कुठून आले ते इम्पॉर्टंट नाही.
आणि किती पण टोपी घातली मित्रांनो तरी पण याची टोपी उडून जाणार आहे, कारण वारा एवढा आहे की माणूस उडून जाईल तर टोपी काय चीज आहे असं. तरी पण याचा तुम्ही कॉन्फिडन्स बघू शकता विवेकचा, त्याला टोपी घालायचीच आहे. आता त्यांनी मात्र टोपी हातात काढून ठेवलेली आहे, त्याला कळून चुकल्या टोपी उडून जाईल, आपण टोपी न घातलेलीच बरी. मित्रांनो हा किल्ला आहे साडेतीनशे एकर मध्ये आहे. साडेतीनशे एकर म्हणजे किती होतात तुम्हाला माहिती. तो एक मित्र मुलगा आला होता तिकडे, आमचा मित्र म्हणला समोसा विकायला आला होता, त्याने आम्हाला सांगितलं ते तिकडे कुठे जाल तिकडे आपल्याला काही नाही काही प्रॉपर्टी दिसते.
हो ठीक आहे. बांधकाम म्हणजे
तटबंदी वगैरे आहे, ते काय काय बरंच काय काय आहे
वाडे
राहण्यासाठी असतील. बेकार वारा आहे मित्रांनो. तिकडून ही एंट्रन्स आहे, काहीतरी वाचतोय आम्हाला माहित नाही काय आहे.
आता आतमध्ये बघा काय.
आतमध्ये जाऊन बघूया तुमच्यासोबतच. नुसता वारा आहे रे, नुसता वारा आहे. अरे वा कडक.
हे दारुगोळ्याचं खोटं असणार,
दारुगोळ्यासाठी
दारुगोळ्याचं किंवा धान्य ठेवण्याचं वगैरे.
आता हे किती फुटाचं असेल?
हे किती तीस प्लस फूट आहे, चाळीस तीस चाळीस फूट आहे
आरामशी जास्त आहे.
असं आहे. बारा दहा बारा फूट.
म्हणजे दगड पकड ना शेठ.
हा दगड ते दारुगोळा नसेल पण धान्य वगैरे ठेवण्यासाठी असेल.
हे धान्य ठेवण्यासाठी मला वाटतंय दारुगोळा.
अरे हे वाशी असतात त्याच्यामध्ये आणि हे वाशी असे आडवे टाकतात त्याच्यावरती हे टाकतात.
वरचं हा
हे वाशी, त्याची वाशीची जागा आहे.
हे बघ, हे माझ्या मते ते अडकवण्यासाठी पण असू शकतं मे बी.
अरे ह्या
त्या बोबड्या असतात ना अशा,
काय काम आहे बघ ना भाई.
हे इतक्या वर्षानंतर ते अजून आहे.
सिमेंटचे काम म्हटलंय.
गडाच्या पठारावर एका ठिकाणावरील हवेमुळे तयार होणारा छोटा रिव्हर्स वॉटरफॉल बघून गडावरील इतर वास्तू पाहायला आम्ही निघालो. त्या भग्न अवस्थेतील वाड्यांचे अवशेष पाहताना मन मात्र विषण्ण होत होते. भविष्यात येणाऱ्या पिढ्यांना या बांधकामाचे, या तटबंदीचे हे उरलेले अवशेष तरी पाहायला मिळतील का, हा प्रश्न सहज मनात डोकावत होता.
इथली वास्तू पाहून झाल्यावर गडावरील महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी आम्ही निघालो. इतिहासांमध्ये झालेल्या लढायांमध्ये हर हर महादेवची एकच गर्जना अंगातील रक्त कशा प्रकारे सळसळवीत असेल याचा प्रत्यय इथल्या महादेवाच्या स्वयंभू पिंडीसमोर डोकं ठेवल्यावर जाणवला.
आहे आहे.
बरोबर ना? तर तुम्ही सकाळी येता?
सकाळी संध्याकाळी गेलो पाच वाजता.
सकाळी पाच वाजता पाच कुठे इकडे?
हा.
भाजे लेणी
भाजी लेणी आहे ना, भाजी लेणी धबधबा वगैरे तेच गाव माझं.
हा बरोबर. आणि आता पावसाळ्यात तर पब्लिक भरपूर त्यामुळे या गोष्टी जरा
हो, भरपूर येतात. हम्म, बाकीचे फिरतात, राऊंड मारतात.
हा
मी फक्त ह्या पॉईंटला थांबलो.
मंदिरावर.
अजून किती आहेत तुमच्या? हा हो हो अफाट किल्ला आहे.
इकडे किल्ला लय मोठा आहे.
हो, आम्हाला काय एक टाइम समजलं पण नाही.
आता तिकडं हम्म, तिकडं आता तिकडल्या साईडला चालेल तुम्हाला, ते राऊंड मारून बघून जाईल.
बालेकिल्ल्यावरील बांधकामाचे अवशेष पावसामुळे शूट करता आले नाही. पुढच्या वेळी ते आपल्याला नक्की दाखवीन.
हे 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 बघा, हे दादा, हे तिकडे ना त्या रानातले ना गाय येऊन बसतात तिथं.
या साईडला इथे इकडे नाही बसत ना, तिकडे मोकळं आहे.
हा, त्या तिकडे नाही बसत.
हे पेटव ना. नाही नाही गरज नाही वाटत.
हे पहिले काय होतं, धान्यासाठी होतं काय?
हा, त्यांना.
कातळात कोरलेले मारुतीरायाचे शिल्प आणि सोशल मीडियामुळे प्रसिद्धी पावलेल्या पायऱ्यांवर थोडेसे फोटो काढून आम्ही अखेर गड उतरायला सुरुवात केली.
तर मित्रांनो, बरोबर आमच्या मागे आता विसापूर किल्ला होता आणि आता आम्ही परतीच्या मार्गावरती चाललेलो आहोत. खरं तर येताना पण व्लॉग करायची इच्छा होती, पण शूटिंग करायची इच्छा होती, पण सीन असा झाला की प्रचंड पाऊस होता त्या सगळ्या त्या पाण्याच्या वाटेमध्ये आणि गर्दी पण एवढी होती जाणाऱ्या लोकांची, पर्यटकांची, आणि धुकंसुद्धा होतं. त्यामुळे बोललो रिस्क नको उगाचच, आणि मी काय व्लॉग तिथे शूट वगैरे काय केलं नाही. तर आत्ता आम्ही परत चाललो आहे. बऱ्यापैकी मजा आली किल्ला फिरताना, किल्ला चढताना, किल्ला उतरताना सुद्धा मजा आली त्या पावसात. आणि पण ते फक्त शूट हां किल्लावरती बघण्यासाठी आहे फक्त एवढंच आहे.
किल्ला बघण्यासारखा आहे वरती.
मी एक आता जाता जाता आपण शेवट करतोच आहे, तर एक रिक्वेस्ट करीन एक तुम्हाला की म्हणजे सगळ्या गोष्टी आज खूप चांगला होत होता आणि मूडसुद्धा चांगला होता अगदी किल्ला फिरेपर्यंत वगैरे. पण जसा किल्ला उतरायला आम्ही घेतला तर काही पर्यटकांकडनं अशा गोष्टी बघायला भेटल्या की म्हणजे तिथे तुम्हाला एक असतं ना रे सह्याद्रीबद्दल, गड किल्ल्यांबद्दल प्रेम, हे तर कुठं दिसलं नाहीच. तुम्ही रिस्पेक्ट कधी केला नाहीचच त्या काही वागण्यांबद्दल.
सुरुवातीला तुम्हाला जे मी दाखवलं बघा, माझा मित्रही बोलला की तो जो एक पॅच होता जिथे आम्ही जस्ट काही दगड घसरताना बघितले होते आणि तिथेच खाली पुरातत्व खात्याने एक बोर्ड लावला होता. त्या बोर्डच्या दोन्ही बाजूला उभे राहून लोक फोटो काढत होते जिथे पुरात हां
त्याच अगदी त्याच बोर्डच्या इथे उभे राहून काढत होते. म्हणजे लोकांना एवढी पण अक्कल नाहीये की तिथे बोर्ड दिसतंय की तिथे उभे राहू नका.
हां ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतंय तर आमचा जो सह्याद्री आहे ना तो बदनाम होतोय.
आज तिथे बोर्ड लिहिलेला आहे तिथे,
मी मी कोण मोठा यूट्यूबर नाही आहे, मी कोण मोठा व्लॉगर वगैरे असं नाही आहे. मी जस्ट या गोष्टी डॉक्युमेंट करायच्या आहे, कुठेतरी साठवून ठेवायच्या त्या आठवणी, म्हणून या सगळ्या गोष्टी कैद करतो कॅमेऱ्यामध्ये.
बरोबर,
त्यामुळे मी तुम्हाला सांगणारा कोण नाही आहे, पण तुम्हाला विनंती आहे की आमच्या सह्याद्रीला बदनाम करू नका बस.
आज तिथे बोर्ड लावलेला आहे तरी पण तिथे बरीच मंडळी जातात, तिथे उभं राहणार, फोटो काढणार, फालतूगिरी करणार, त्यातला कोण पडला काय झालं. तर आता तुम्हाला रेस्ट्रिक्शन नाही आहे त्या किल्ल्यावर जायला, पण नंतर मग तसं काही झाल्यावर मग परत रेस्ट्रिक्शन लागणार त्या किल्ल्यावर जायला तुम्हाला.
हां
आणि मग सतराशे साठ मग ते हे, मग आम्ही चला आपण जाऊ किल्ल्यावर असा विचार नाही करू शकत. मग ते सगळं सगळं डोक्यात येतं.
हां आणि एका गोष्टीमुळे किंवा एका चुकीमुळे इतरांवरती पण.
मग त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे ही की अशी फालतूगिरी करू नये. जे ते लिहिलेलं आहे ते फॉलो करा, तिथे जे काही लिहिलेल्या गोष्टी आहेत.
असो, बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्लॉग कसा वाटला ते नक्की कळवा. आपल्या वाचन भ्रमंती चॅनलवरती गडभ्रमंतीचे अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील.
And do subscribe please.
हां हां व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.
या भटकंतीमध्ये काही आठवणी, मैत्रीतील काही किस्से आणि डोळ्यांचं पारणं फेडणारा निसर्ग मनाच्या कप्प्यात साठवून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला.